ओके.
अरे सोन्याला सगळ्यांना काढायला लावला.
राहू दे, चल. ते दोन किलो.
काढली मी चप्पल.
आज आहे खेकडा पकडण्याची मोहीम आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत 12 आणि आता आम्ही खेकडे शोधतोय खरं तर. आणि पुढे पुढे जरा अंधार पडतोय ना, चला चालत राहा चालत राहा, बघूया आता किती शिकार भेटते ते.
मला एकटीलाच मागे टाकले इकडे तुम्ही. येतो ताई पुढं.
म्हणजे श्राव घाबरली, पण श्राव घाबरत नाही. हे आहे भाताचं शेत आणि त्यातूनच आम्ही चालू आहे. तुम्ही इकडनं या, तुम्ही इकडनं या, तरी पण इकडनं आपण नाही तिकडनं जायचं श्राव.
मी चप्पल काढलेली मला काय जाऊ ना आतून.
हा, ये ना इथून पाणी आहे ना, ऐक ना, पाण्यात पाण्या कमी कमी.
मग इथून कशाला? ताई चप्पल काढून नाही घरून जा. मला पुढे जायचं का? हा.
येऊ का?
तू बघतच येतोय.
तू एक काम कर शिमे, तू मी येत ना वरून इथून पाणी आहे ना, ऐक ना, जे पाणी पाणी आलंय ना त्या पाण्याने पाच चल ना, असं वरून अशी टॉर्च जर तुझ्याकडे, हा ते समज
चला.
जाऊ का?
असं वरून आहे ना भातामध्ये याच्यात
बरं बरं बरं, चला.
भात श्रावे, भात भात नाही तुडवायचं.
आता माझी कुठे
आई तू यायला पाहिजे होतं आई,
हा ना.
मेन माणूस राहिलं. <laughs> आई, आईला घ्या चला.
आत्या या ना,
नको चल.
या तू पण या.
या ना तुम्ही.
अरे टोचते काहीतरी का?
आई
एकटीच बसेल आता, एकटीच बसेल.
श्राव विचित्र
चप्पल घातली आम्ही चप्पल.
नको नको. हा तुझ्या तर आता
मी जाते मावशीला सोडून.
जोडी, तिला कोण नाही खात. चला चला, आहे आई पाणी.
इथून जायचं आपल्याला पाणी पाणी.
शांत बसा,
चावतो
अरे असं पाहत
शांत बसा,
माझ्या मागून तर
पाहत पारत चला, ते
चला.
माझ्याकडून सुटले ना तर मग खाली बघत राहा.
चरण्यासाठी बाजू.
ओके ओके ओके, हो मी बघतच चालली. तर हे पहा, असं असं शोधावं लागतंय. बघूया आता केवढी शिकार भेटते बघू.
असं भयान अंधार आहे आणि तिकडे आहे घर आणि एवढ्या अंतरावर आम्ही आलेलो आहोत.
यार लई वल्ली झाली माझी सगळी पॅन्ट.
सगळे इकडे या, सगळे इकडे या.
हो दे ग, 2च मिनिटं.
बघा इथं असतात. तुम्ही चप्पल काढल्या सगळ्यांनी?
कुठे? हो ग,
मी एकटीच मग चप्पल घालून चालली.
तू एक काम कर,
अरे मी जाईन खाली बरं का. बरं झालं ती उंच तरी घातली.
चप्पल पकड.
चिपकती लई. ए बाई ए, आणि माझ्या चपलीतून तर पाणी येतं आत. ओपन डोअर येते. पाय नसेल बरं का खाली.
हो ना,
चपलीची वाट लागली आता. अय्यो, अय्यो.
बघूया आता. बच्चे कंपनी आणलेली आहे आणि खरं तर डेअरिंग केली बरं का फॅमिली. छोटी छोटी बच्चे कंपनी आणि खेकडा पकडताना आवाज करायचा नाही बिलकुल, त्याच्यामुळे मग बच्चे कंपनीला सांगितले आवाज करायचा नाही. तर बघूया आता. आणि थोडंसं चिखल आहे, त्या चिखलातून खरं तर चालायचं आहे आणि रात्रीची वेळ असल्यामुळं मला खरं तर ना फोन आणि हे पायच पूर्ण चिखलामध्ये अडकला आहे, त्याच्यामुळे आता मी फार फार तर पुढचा व्हिडिओ दगडांमध्ये गेल्यावर खरं तर मजा आहे. दगड फार लांब आहेत, दगडांमध्ये गेल्यावर मी तो व्हिडिओ बनवणार आहे. तर फॅमिली बघा, मी मात्र फर्स्ट टाईम आली. मला आईने किंवा आणलं नव्हतं आणि भावाने, पण आज तो म्हणला चल अक्का जमेल तुला, म्हणून खरं तर मी आली फॅमिली. ते लोक फार पुढे गेलेत बघा त्यांच्या फोनच्या टॉर्चेत. तर अशा पद्धतीने आजची मोहीम आम्ही राबवणार आहोत.